नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पोह्यापासून पापड कसे बनवायचे आहेत हे बघणार आहोत. पोह्याचे पापड बनवणं हे तसं थोडंसं किचकटच काम असतं, ते पटकन जमत नाही. हे पापड काठाला फाटतात, नीट लाटले जात नाही, अशा अनेक तक्रारी असतात. तर ह्याच तक्रारींचं निवारण आज आपण बघणार आहोत. आपण ह्यामध्ये एक अशी वस्तू ॲड करणार आहोत ज्यामुळे पीठ हे एकदम सॉफ्ट होणार आहे आणि पापड एकदम इझिली करता येणार आहे. अशी आपण ट्रिक ह्यामध्ये वापरलेली आहे. तर बघा मंडळी, त्यासाठी आपण दोन कप पोहे घेतलेले आहेत. पोहे खूप छान चाळून घ्यायचे आहेत आणि नंतर अशा पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे भाजण्यासाठी पाच ते सात मिनटं लागतात. आता एका चाळणीत परत हे पोहे ओतून घ्यायचे आहेत आणि परत एकदा चाळून घ्यायचे आहेत. परत काही कचरा राहिला असेल त्यामध्ये तर तो निघून गेला पाहिजे, स्वच्छ असले पाहिजे पोहे आपले. आणि आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला लावून पावडर, फाईन पावडर करून घ्यायची आहे त्याची. आता ही पावडर आपण एका पॉटमध्ये काढून घेतलेली आहे. ही पावडर चाळायची नाही आहे आपल्याला, डायरेक्टच पॉटमध्ये काढायची आहे. आता राहिलेले पोहे पण आपण मिक्सरला लावून घेऊया आणि त्याच पॉटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण ह्यामध्ये एक कप साबुदाण्याचं पीठ ॲड करणार आहोत. आता यामध्ये आपण पाव चमचा पापडखार घालून घेणार आहोत. दोन चमचे जिरेपूड घालून घ्यायची आहे, दोन चमचे धनेपूड घालून घ्यायची आहे. यामध्ये एक चमचा मिरीपूड पण घातलेली आहे आपण. एक चमचा अख्खे जिरे घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. आता आपण यामध्ये तीन चमचे चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत. तुम्ही चिली फ्लेक्सच्या ऐवजी हिरवी मिरचीची पेस्ट घालणार असाल तरीही चालेल, तीसुद्धा खूप छान लागते. आता खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आधी. आणि आता ह्यामध्ये थोडं थोडं थंडच पाणी घालायचं आहे, गार पाणी. आणि गार पाणी घालून खूप छान एक गोळा मळून घ्यायचा आहे. जरा गोळा घट्टच मळून घ्यायचा आहे आपल्याला. आपण यामध्ये साबुदाण्याचं पीठ ॲड केलेलं आहे. त्याचा फायदा असा होतो की साबुदाण्याला चिकटपणा असतो आणि पोहे हे खुले खुले असतात, त्यामुळे साबुदाण्याचं पीठ त्याला बाइंडिंग करण्याचं काम करतात, बांधून ठेवायचं काम करतात. पोहे हे पाणी ओढून घेत जातं आणि ते ड्राय होत जातात. जेवढं तुम्ही त्याच्यात पाणी ॲड कराल तेवढं ते पोहे पाणी ओढून घेतं आणि ते परत ड्राय होत जातं. त्यामुळेच पोह्याचे पापड करताना कधी पण थोडं थोडं पीठ भिजवूनच केलं जातं, कारण ते ड्राय होत जातं. तर आता ह्या ट्रिकमुळे तुम्हाला थोडं थोडं पीठ भिजवायची गरज नाही, तुम्ही एकदम पीठ भिजवून एकदम करू शकता. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे.
यामध्ये पीठ लाटताना सुद्धा भरपूर पिठाचा किंवा तेलाचाही वापर तुम्हाला करायची गरज पडणार नाही, एवढं हे पीठ खूप छान होणार आहे. आता हे पीठ थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आपल्याला अर्धा तास. अर्धा तासानंतर आपण एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, त्यावर एक चाळणी घालून घ्यायची आहे, त्यावर हे पीठ ठेवून घ्यायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिट याला छान उकड काढून घ्यायची आहे. मध्येच एकदा झाकण काढून चमच्यानी थोडं हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं त्याला परत एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला किती छान चिकटपणा आलेला आहे. आता हे पीठ काढून घेऊन थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यातलं थोडं थोडं पीठ घेऊन एका परातीत मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसंच घ्यायचं आहे, गार म्हणजे खूप गार नाही करायचं आहे, जस्ट त्याची थोडीशी वाफ गेली की लगेच हे मळायला घ्यायचं आहे. असं तुम्ही स्मॅशरच्या साह्याने पण ते करू शकता. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे आपलं पीठ. बाकीचं पीठ तुम्ही झाकून ठेवायचं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी पण पाहिजे तुम्हाला असेल तर ॲड करू शकता, जर खूप घट्ट वाटत असेल तर. स्मॅशरच्या साहाय्याने खूप छान आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हाताने मळणं हे शक्य नाही कारण हे खूप गरम आहे, हाताला चटका बसण्याची शक्यता आहे. आता थोडं थंड झाल्यानंतर मग मात्र तुम्ही हाताने करू शकता. बघू शकता पीठ किती छान सॉफ्ट झालेलं आहे आपलं. याला अजिबात तेल वगैरे लावण्याची गरज नाही, तेलामुळे पापडाला वास येतो आणि लवकर पापड खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही एक ट्रिक वापरलेली आहे. तर खूप छान गोळा आपल्याला मऊ झालेला आहे आपला. तर आता छोटीशी गोळी घ्यायची आहे आणि प्लॅस्टिकच्या पेपरवर ठेवून ताटलीने प्रेस करून पापड तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाहिजे तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा एकसारखा करू शकता, त्याचे काठ वगैरे तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही आपला पापड किती छान तयार झालेला आहे. अजिबात काठ वगैरे काही फाटलेले नाही आहेत आणि इझिली तयार झालेला आहे. आता आणखी एक दुसरा पापड तयार करून दाखवते तुम्हाला. खाली एक प्लास्टिक पेपर आणि वर एक प्लास्टिक पेपर ठेवून अशा पद्धतीने हा पापड करून घ्यायचा आहे आपल्याला. काही एफर्ट्स लागत नाही याला, एकदम इझिली होतो, बघू शकता तुम्ही. आणि हे पापड तुम्ही उन्हात घातले नाही तरी चालतात, फॅनच्या वाऱ्याखाली सुद्धा वाळतात हे पापड. हे पापड जाड मात्र अजिबात ठेवायचे नाही, अगदी पातळ तयार झाला पाहिजे आपला पापड. पापड जेवढा पातळ असेल तेवढा तो खूप छान फुलतो. पापड जर जाड असेल तर तो फुलणार नाही, म्हणून जास्तीत जास्त पातळ पापड आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे सगळे पापड तयार करून घेतलेले आहे आणि आमच्या इथे ऊन मुबलक असल्यामुळे मी हे उन्हात वाळत घातलेले आहे. दोन कपामध्ये जवळपास पन्नासच्या वर पापड झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण आधी त्यातलं थोडंसंच पीठ घेऊन मळून घेतलं होतं. जर ते पीठ परत ड्राय झालं असेल तर परत तुम्ही ते पीठ वाफवून घेऊ शकता.
वाफवून घेतल्यामुळे ते पीठ परत सॉफ्ट होणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ते करायचे आहे. थोडं थोडं पीठ वाफवून घेऊन तेवढंच पीठ मळून घेऊन आपल्याला ते पापड करायचे आहेत. उन्हामध्ये तीन दिवस आपण हे पापड सुकवून घेतलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही, एका कढईत आपण खूप छान तेल तापवून घेतलेलं आहे. आता एवढा छोटासा पापड कसा कढईभर फुलतोय तो बघा तुम्ही. एवढा हलका आणि एवढा सुंदर पापड होतो आपला तयार. आणखी एक पापड तुम्हाला टाकून दाखवते, यामध्ये बघू शकता. अशा एफर्टलेस पद्धतीने तुम्हीसुद्धा पापड बनवून बघा आणि कसे झाले तुमचे पापड मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मंडळी स्वस्त खा, मस्त रहा. वेगळ्या आणि नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला बघायला विसरू नका. धन्यवाद.